नमस्कार, रोशनीज किचनमध्ये स्वागत. आज बनवणार आहे कांदा भजी. बाहेर खूप पाऊस पडत आहे, तर म्हटलं कांदा भजी होऊनच जाऊ दे. तर त्यासाठी आपल्याला एक मोठा कांदा, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर लागणार आहे. तर सगळ्यात आधी एका भांड्यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे. त्यामध्ये चिरलेला कांदा, मिरची, कोथिंबीर, चिमूटभर सोडा, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून एक वाटी बेसन घालून घ्यायचे आहे. हे मिश्रण मिक्स करून त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे मिश्रण सरसरीत असं करून घ्यायचे आहे. या पद्धतीने सरसरीत पीठ भिजवून घ्यायचे आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही करायचे नाही पीठ. तर चला मग आपण एका कढईमध्ये भजी तळण्यासाठी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण भजी तळून घेऊया. ही भजी सोडून झालेली आहे, तर 2 ते 3 मिनिटांनी पलटी मारून घ्यायची आहेत आणि चांगली लालसर होईपर्यंत छान भजी भाजून घ्यायची आहेत. तर ही आपली भजी चांगली तळून झालेली आहेत. तर तुम्ही पण कांदा भजी आणि चहाचा मस्तपैकी आस्वाद घ्या, एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.